हे वरातीमध्ये नाचणारे यांच्यापासून महाराष्ट्राने आता आपला मत प्रवाह बनवला पाहिजे. किंवा तेलंगणामधला पक्ष हा भाजपच्या विरोधात लढत होता, काँग्रेसच्या विरोधात लढत होता. त्यांना जेवढं वाईट वाटलं नाही तेवढा वाईट महाराष्ट्रातील उठाबा गटाच्या काही नेत्यांना वाटायला लागलं. मग त्याच्यावर असलेल्या टीका टिप्पणी जी नेहमीच खालच्या दर्जाची असते, नेहमीच ही टीका म्हणून टीका असते, ही करायला सुरुवात केलेली आहे. नवीन संशोधन काही नाही त्याच्यात केलंय की नाही, आता एकदा बॅलेटवर घेऊन पहा, पुन्हा एखाद्या वेळेला जर बॅलेटवर झालं किंवा नाही झालं तरी पुढच्या वेळेला होतील, म्हणतील की मतदारांनी हात वर करून जर आपलं मतदान नोंदवलं तर बरं होईल. म्हणजे असे एक ज्या प्रश्नाला काही अर्थ नाही असे प्रश्न आता उपस्थित व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु एक निश्चित झालेलं आहे की या विजयामुळं जे इंडिया वगैरे जी काही आघाडी होत होती ना, जी मी पूर्वी सांगायचो की ही आघाडी टिकणार नाही, त्याच्यावर शिक्कामोर्तब निश्चित झालेला आहे. आज जी त्यांची बैठक होणार होती, ज्यांच्या अध्यक्षतेखाली किंवा ज्यांच्या घरी ही बैठक होणार होती, त्यांनी कोणत्याही प्रकारचं स्टेटमेंट आतापर्यंत तर केल्याचं माझ्या ऐकूयात नाही. परंतु आमच्या इथलच्या काही लोकांना बॅगा भरून तयारीमध्ये ते बसले होते की आजच्या या बैठकीला जायचंय आणि मग तो आम्ही इंडिया आघाडीमध्ये आहोत असं सगळं दाखवण्याचा जो प्रकार होता त्याच्यावर पाणी फिरलं, हे दुर्दैवच आहे. मग त्यांनीच बोंबलायला सुरुवात केली, नाही नाही हे ममताच्या घरी लग्न होतं, हे नितीश कुमार आजारी आहेत, यांनाच फक्त यांनाच ते सगळं माहिती होती. आणि काल दुपारपर्यंत त्यांना ते कल्पनाही नव्हती की ममताच्या घरी लग्न आहे म्हणून किंवा नितीश कुमार आजारी म्हणून. हे कधी त्यांनी जेव्हा कॅन्सल केली बैठक त्या टायमाला यांनी कारण द्यायला सुरुवात केली. म्हणतात ना की बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना, तशातला हा प्रकार आहे. लग्न कुणाचं नाचायला हे आपले तयार होऊन लाली पावडर लावून तयार होते. या अशा लोकांमुळं काँग्रेसकडे जाण्यासाठी हा यांचा जो कल होता, जो आग्रह आहे, पुन्हा शिवसेना प्रमुखाचं नाव घेत आहे की शिवसेना प्रमुखांच्या विचारावर आम्ही चाललोय, आणि असे काही मागे लागलेत की काँग्रेस कधी आम्हाला जवळ करते, कधी आम्ही त्यांच्या जाऊन त्यांचे हार त्यांच्या टाकतो, कधी त्यांच्या चरणी लीन होतो. ही लाचार ही महाराष्ट्र आता पाहते. हे वरातीमध्ये नाचणारे यांच्यापासून महाराष्ट्राने आता आपला मत प्रवाह बनवला पाहिजे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही कोणतीही निवडणूक येऊ द्या, शिवसेना भाजप ही पूर्ण ताकदीनिशी तयार आहे आणि निश्चित यांचा पराभव यांना दिसत असल्यामुळे हे आता वेगवेगळे आरोपाचे फैरी झाडायचा प्रयत्न करतायत. हे फुसके बार जास्त दिवस चालणार नाही, जास्त काळ टिकणार नाही, हा मला आत्मविश्वास आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.